त्या शिष्टमंडळामध्ये सुमन काळे नावाच्या आदिवासी पारधी बहिणीला, भगिनीला तिचा पोलीस कस्टडीमध्ये खून झाला अक्षरशः. त्या प्रकरणाला सोळा वर्ष होत आहेत. एसआयटी बसली, सीआयडी बसली, परंतु आरोपपत्रच कोर्टात दाखल झालं नाही. अत्यंत आश्चर्य. एक वैशाली इंगळे नावाची महिला मला भेटली, अहिल्यानगरची. मी मुंबईच्या कार्यालयात बसलो होतो. मागच्या अठ्ठावीस दिवसांपासून ती आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होती. का? तर तिच्या धीराचा खून झाला, त्याला न्याय हवा आहे आणि तिच्याकडे पाहायला कोणी तयार नाही. आज या माझ्या आदिवासी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की सरकार तुमचं आहे आणि अधिकारी बसलेले आहेत ना, ते तुमच्यासाठी आलेले आहेत. जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर एकही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याची पात्रता आम्ही ठेवणार नाही. एवढ्या ताकदीनिशी बोलतोय, एकही अधिकाऱ्यानं. आणि मला आश्चर्य वाटतं, ते बिचारे आदिवासी.